नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण डब्यासाठी लागणाऱ्या सुक्या भाज्या पाहत आहोत. त्यात मी आज इथे मस्तपैकी चटपटीत आलू मटर मसाला बनवलेला आहे. ही भाजी करायला एकदम सोपी आहे आणि अगदी झटपट होते. अगदी कमी साहित्यात झटपट होणारी ही भाजी आहे. आणि बटाटा म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूपच आवडतो आणि त्यातल्या त्यात मुलांना तर बटाट्याची भाजी ही खूप आवडते. आठवड्यातून त्यांना एकदा तरी बटाट्याची भाजी हवीच असते. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी चार बटाटे घेतले आहेत. बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. बटाटे धुवून झाल्यानंतर याची आपण साल काढून घेऊया. सगळ्या बटाट्याची मी इथे साल काढून घेतलेली आहे. बटाट्याची साल काढून झाल्यानंतर याला आपण कट करून घेणार आहोत. बटाट्याचे आपल्याला फोडी बनवून घ्यायचे आहेत. एकदम लहान नाही किंवा अगदी मोठेही नाही, मीडियम साईजचे आपण हे बटाट्याचे फोडी बनवून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने आपण चारही बटाट्याच्या फोडी बनवून घ्यायचे आहेत. पण बटाटे कट केल्यानंतर आपण त्याला तसंच न ठेवता पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजे एक बटाटा कट करून घेतल्यानंतर लगेच मी इथे पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. बटाट्याच्या फोडी जर आपण अशाच ठेवल्या तर त्या काळ्या पडतात, त्यामुळे आपण लगेचच पाण्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मी ते चारही बटाटे कट करून घेतलेले आहेत. आता बटाटे कट करून झाल्यानंतर आपण भाजीसाठी लागणारा कांदा चिरून घेऊया. कांदा घ्यायचे आणि एकदम आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचे. मी ते दोन कांदे एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत. आपला कांदा पण चिरून तयार झालेला आहे. आता कांदा चिरून झाल्यानंतर आपण फोडणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे थोडेसे तळल्यानंतर ते थोडेसे लालसर झाल्यानंतर यामध्ये जो आपण कांदा चिरून घेतलेला होता तो टाकून घेऊया. कांदा टाकून झाल्यानंतर आपण याला एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचे. एकदम लालसर असं आपण करायचं नाही, पण दोन मिनटं आपण हा कांदा परतून घेतलेला आहे. कांदा थोडासा मऊ झाल्यानंतर यामध्ये मी एक चमचा लसूण अद्रक पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि ती मिक्स करून घ्यायचे. आता लसूण अद्रक व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर परत आपण याला एक दोन मिनटं कांदा परतून घेतलेला आहे. कांदा तेलामध्ये परतून झाल्यानंतर यात आपण हळद टाकून घेतलेली आहे. एक पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि हळदसुद्धा आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता यात आपण जे बटाटे कट करून घेतलेले होते ते बटाटे यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि बटाटे टाकून झाल्यानंतर फोडणीमध्ये बटाटे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही, फक्त बटाटे टाकून फोडणीत मिक्स करून झाल्यानंतर अर्धी वाटी वाटाणे टाकून घेतलेले आहेत. हे वाटाणे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले होते आणि भिजवलेले वाटाणे फोडणीमध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि बटाटे आणि वाटाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर याच्यात आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून घेतल्यामुळे बटाटे आणि वाटाणे हे लवकर शिजतील. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला कोणतेही मसाले लगेच टाकायचे नाही, फक्त एवढंच टाकून आपण याच्यावर झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून एक पाच सात मिनटं एकदम कमी गॅसवर आपल्याला बटाटे आणि वाटाणे शिजवून घ्यायचे. जर आपण अगोदरच सगळे मसाले टाकले तर बटाटे शिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे आपण बटाटे शिजल्यानंतरच यामध्ये सगळे मसाले टाकून घेणार आहोत. बटाटे आपले शिजलेले आहेत, एकदम मऊ असे झालेले आहेत. आता बटाटे मऊ झाल्यानंतर यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊया. मी अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि पाव चमचा पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे. पावभाजी मसाला टाकल्यामुळे भाजीची टेस्टी खूप छान येते. आता आपण हे सगळे मसाले व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायचे आणि कोथिंबीर मिक्स करून घ्यायचे आणि परत याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि एक तीन चार मिनटं परत आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. म्हणजे मसाले हे सगळे भाजीमध्ये व्यवस्थित मुरतील आणि भाजी खूप छान होते आणि अगदी चवदार अशी होते. एक तीन चार मिनटांना आपण झाकण काढून घेतलेली आहे. ही आपली वाटाणे आणि बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी जर मुलांना डब्यामध्ये बनवून दिली तर मुलेही नक्कीच आवडीने भाजी खातील. आपण भाजी काढून घेऊया. अगदी झटपट आणि कमी साहित्यात होणारी ही भाजी आहे. तर तुम्ही एकदा ही भाजी नक्की करून पहा आणि ती कशी झाली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजची भाजीची रेसिपी आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.